नमस्कार मंडळी, मी White Gold Trust संस्थेचा प्रतिनिधी वशिष्ठ तळेकर. तर आज आपण बघणार आहोत पेरणी व लागवडीच्या अवजारांची संपूर्ण माहिती बघणार आहोत या व्हिडिओ माध्यमातून. तर प्रस्तावना बघू पहिले. शेती उत्पादन वाढीसाठी जशी आर्थिक उत्पादन, बियाण्याची योग्य प्रमाणात खतांची आणि पीक संरक्षणाची गरज असते, तशीच पेरणी व लागवडीला लागणाऱ्या सुधारित अवजारांचीही उपयुक्तता आहे. जसे की शेतीला लागणारे बचत होते, आपल्या पैशामध्ये बचत होते. सुधारित अवजारांच्या वापरामुळे काम जलद गतीने होते, मनुष्यबळही कमी लागते, पशूंचा वापर कमी होतो, मनुष्याच्या शरीरावर पडणारा ताण कमी होतो आणि पैशाचीही बचत होते त्यामध्ये. एवढेच नाही तर कामाचा दर्जा सुधारतो आणि त्यामुळे उत्पादन वाढ होण्यास मदत होते. म्हणून सुधारित अवजारे वापरणे हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने आर्थिकदृष्ट्या फायदेशीरच ठरते. तर आज बघणार आहोत पेरणी व लागवडीचे अवजारे कोणकोणते ते बघणार आहोत. आधी ट्रॅक्टर चलित बियाणे व खत पेरणी यंत्र, बैलचलित टोकन यंत्र, हाताने चालवले जाणारे टोकन यंत्र बघणार आहोत. ट्रॅक्टर चलित रुंद वरंबा सरी पेरणी यंत्र BBF पद्धतीनं. हे तर आपल्याला सांगायची गरजच नाही की सरांनी संपूर्ण प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये BBF पेरणी यंत्राचे फायदे काय आहेत, ते कसं वापरलं पाहिजे, त्याची डायग्राम आकृती काढून आपल्याला सांगितलेली आहे. ट्रॅक्टर चलित टोकन यंत्र, ट्रॅक्टर चलित न्यूमॅटिक टोकन यंत्र, ट्रॅक्टर चलित कांदा बी पेरणी यंत्र, ट्रॅक्टर चलित सेमी ऑटोमॅटिक हळद बेणी लावणी यंत्र, ट्रॅक्टर चलित ऊस लागवड यंत्र, ट्रॅक्टर चलित सेमी ऑटोमॅटिक बटाटा लागवड यंत्र, ट्रॅक्टर चलित ऊस रोपे पुनर्लागवड यंत्र. हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आता बघू ट्रॅक्टर चलित बियाणे व खत पेरणी यंत्र. हे यंत्र सर्व अश्वशक्तीच्या ट्रॅक्टरद्वारे चालविता येते. म्हणजे छोटं ट्रॅक्टर असो की मोठं ट्रॅक्टर असो, सर्व ट्रॅक्टरद्वारे चालविता येते या यंत्राला. या यंत्राद्वारे बियाणे पेरणी सोबत खते देखील योग्य प्रमाणात सोडू शकतो. जसे की आपण बियाणं जेवढं सोडतो त्या पद्धतीने आपण खते देखील त्याच्यासोबत सोडू शकतो. पेरणी करिता दोन सरीतील अंतर कमी जास्त करता येते. म्हणजे आपण जेवढं अंतर आपल्याला पाहिजे तेवढं आपल्याला ठेवता येते. बहुतांशी पेरणीकरिता हेच यंत्र वापरले. जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 80 ते 90% लोक ह्या यंत्राचा वापर करतात शेतकरी. हा व्हिडिओ बघू आपण त्याचा. या पद्धतीने पेरणी केली जाते. हे इकडनं बी आहे आणि तिकडनं खत आहे, हे दोन्ही आपल्या शिफारशीनुसार सोडले जाते याच्यामध्ये.
बैलचलित टोकन यंत्र. आता बैलचलित टोकन यंत्र हे यंत्र एक बैलजोडीच्या साहाय्याने चालवलं जातं. आता जवळपास शेतकऱ्यांकडे, तुरळक शेतकऱ्यांकडे बैलजोडी तुरळक बघायला मिळते. ह्या यंत्राची कार्यक्षमता 2.33 हेक्टर प्रति दिवस इतकी आहे. म्हणजे शेतकरी आपले ज्याच्याकडे क्षेत्र कमी त्या शेतकऱ्यांचा अत्यंत उपयुक्त आहे, कारण की बैल असले की शेणखत भेटतंय आपल्याला. आता जवळपास जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब कमी होत चाललेले, पोत सुधारत नाही जमिनीचा, त्यासाठी एक नंबर बैल व त्यांना खायला भेटतंय, सर्व गोष्टी भेटतात व आपल्याला त्यांची शेणही भेटते. आखाड्यावर आपल्या समजा शेतात बैल असले की करमत शेतकऱ्यांना, हा मेन मुद्दा आहे याच्यामध्ये. हे बघा, हा व्हिडिओ फार जुना आहे, त्याला उपलब्धता झाली नाही मला. त्याच्यामध्ये हा खत, आपलं बियाणं मस्त चालले शेतकरी चालत, मस्त पेरणी. हाताने चालवली जाणारे टोकन यंत्र. आता हे यंत्र एका हाताच्या साहाय्याने चालवले जाणारे. आता हाताच्या म्हणल्यावर आता हाताचं म्हणजे टोकन पद्धतीमध्ये आपलं ज्याला क्षेत्र कमी आहे त्या शेतकऱ्याला हे एक नंबर आहे. या यंत्राच्या साहाय्याने आपण सोयाबीन, कापूस, मका, तूर, चवळी, सूर्यफूल असे अनेक प्रकारचे पिकांची पेरणी करू शकतो. म्हणजे संपूर्ण आपल्या जेवढे मका, कापूस, तूर याची संपूर्ण टोकन पद्धतीने पेरणी केल्या जाते. या यंत्राद्वारे आपण बियासोबत खते देखील योग्य प्रमाणात सोडू शकतो. या यंत्राद्वारे म्हणजे आपण बी पेरणी करू शकतो, त्याच्यासोबतच खत जेवढं लागतंय आपल्याला त्या खताची शिफारस केली त्या खत बी सोडू शकतो त्याच्यासोबत. हे बघा, मस्त चाललाय शेतकरी लोटत लोटत. हे सोयाबीन त्याच्यामध्ये पेरू शकतो आपण, टोकन करू शकतो. ही बघा दोरी लावून सुशिक्षित शेतकरी आहे, म्हणजे आपलं तास एकीकडे एकीकडे जातं. हे बघा हे त्याचे दाता आहेत, हे इकडून आपण बियाणं आहे आणि इकडून खत देखील आहे, म्हणजे सोबतच पेरू शकतो आपण. हे दात आहे, त्या दातामधून सोडल्या जाते, डिबलिंग केल्या जाते मस्त. हे फायबरचं चाक आहे, जेणेकरून आपल्याला लोटण्यास सोपं जाईल, म्हणजे अडचण होणार नाही काही त्यासाठी. ट्रॅक्टर चलित रुंद वरंबा सरी पेरणी यंत्र म्हणजे BBF पेरणी यंत्र 45 व त्यापेक्षा जास्त अश्वशक्तीच्या ट्रॅक्टरने चालवता येते हे यंत्र. या यंत्राद्वारे भुईमुग, सूर्यफूल, करडई, सोयाबीन, ज्वारी, मका, गहू, तूर इत्यादी पिकांची टोकन पद्धतीने पेरणी करता येते. दाणेदार खताची मात्रा शिफारशीनुसार बियाण्याच्या बाजूला देता येते. याच्यामध्ये गरजेनुसार कमी जास्त खोलीवर बियाण्याची टोकन करता येते. म्हणजे जसं की आपल्याला जेवढी गरज आहे, पाण्याची वापसा कधी आहे काय आहे, त्या जमिनीमध्ये आपल्याला योग्य शिफारशीनुसार टोकन करता येते. त्या यंत्राच्या साहाय्याने 2.8 किमी प्रति तास वेगाने 0.46 क्षेत्रावर एका तासात सरी वरंबा तयार करून बियाण्याचे टोकन करता येते. म्हणजे जसं की असा सरी वरंबा म्हणजे वरंबा करून आपण बियाण्याची टोकन करू शकतो. यामध्ये याचा व्हिडिओ बघू.
हे बघा, मस्त दोन्हीकडून सऱ्या पडत आहेत. म्हणजे वरंबा आपले ज्या आता या सरीमध्ये जे पाऊस जरी कमी झाला किंवा पाऊस जरी जास्त झाला तर या सरी वाट पाऊस जास्त झाला की पाणी वाहत जाते. आणि जर पाऊस काळ कमी झाला की जसं की गेल्या वर्षी किती पाऊस काळ कमी झाला, सरांनी श्रीमान Gajanan Jadhao सरांनी कित्येक वेळ व्हाईट गोल्ड पॅटर्न सोयाबीन पेरा, हरभरा पेरा, त्यामध्ये आपल्या जवळपास शेतकऱ्यांचे 15 ते 20% उत्पादनात वाढ झाली या सरी वरंबा BBF पेरणी यंत्रामुळे. आपल्याकडे साधं जरी पेरणी यंत्र असेल तर त्याला आपण शिफारशीनुसार एका साईडला शेवटच्या फणाला आपण पोतं बांधून आपण त्याचं बी आपण BBF पेरणी यंत्र तयार करू शकतो. ट्रॅक्टर चलित टोकन यंत्र 45 व त्यापेक्षा जास्त अश्वशक्तीच्या ट्रॅक्टरने चालविता येते. या यंत्राद्वारे भुईमुग, सूर्यफूल, करडई, सोयाबीन, ज्वारी, मका, गहू, तूर इत्यादी पिकांची टोकन पद्धतीने पेरणी करतात. जसं की पहिले सांगितलं, दाणेदार खताची मात्रा शिफारशीनुसार बियाण्याच्या बाजूला देता येते याच्यामध्ये पण. हां, हे ट्रॅक्टर चलित न्यूमॅटिक टोकन यंत्र हे नवीन आधुनिक यंत्र आहे. 45 वर्ष त्यापेक्षा जास्त अश्वशक्तीच्या ट्रॅक्टरने चालविता येते. या यंत्राद्वारे कापूस, भुईमुग, सोयाबीन, तूर, मका इत्यादी पिकांची पेरणी करता येते. एका दिवसात 3.5 ते 4 हेक्टर क्षेत्रावर टोकन करता येते. म्हणजे एका दिवसामध्ये 3.5 ते 4 हेक्टर म्हणजे जवळपास 10 एकर पर्यंत आपण टोकन करू शकतो. या यंत्राद्वारे अचूक पेरणी होत असल्याने उत्पादनात 10 ते 15% वाढ. आता अचूक पेरणी म्हणजे कसं, ज्या वेळेस आपल्याला पावसाची गरज होती, पाऊस पडला, त्या ठिकाणी आपलं कसं होतं, कमी जास्त क्षेत्र होते, आपल्याला संपूर्ण एका वेळेस होत नाही. तर या यंत्राचा वापर केल्यानं योग्य वेळी पेरणी होत असल्याने उत्पादनात वाढ होती. हे बघा व्हिडिओ, हे बघा मस्त टोकन करताय. हा व्हिडिओ आपल्या जवळपास मराठवाडा विदर्भात तर नाही, ज्या शेतकऱ्याकडे जास्त क्षेत्र आहे त्या शेतकऱ्याकडे भेटलेला आहे. हे टोकन करताय मस्त चाक वगैरे. ट्रॅक्टर चलित सेमी ऑटोमॅटिक हळद बेणे लावणे यंत्र 40 व त्यापेक्षा जास्त अश्वशक्तीच्या ट्रॅक्टरने चालविता येते. हे या यंत्राने सरी पाडून हळद बेणे लावली जाते. आता वसमत झालं, हिंगोली झालं, इकडं सांगली झालं, या भागामध्ये या यंत्राला मागणी भरपूर आहे. कारण की ती ज्या ज्या ठिकाणी हळद लावतात, म्हणजे आधी आपण जर आपल्या पारंपरिक पद्धतीने हळद लावणी केली तर आधी बेड पाडा, त्याच्यावर सऱ्या पाडा, त्याच्यानंतर मजूर लागते, त्याच्यावर मजुरांनी हळद लावा, जवळपास 7-8 मजूर लागतात, म्हणजे जवळपास 8 ते 10 मजूर लागतात 1 एकर हळद लावण्यासाठी. या यंत्राने सरी पाडून आपण हळद बेणे लावू शकतो. या यंत्रामुळे एका दिवसात 1.5 ते 2 हेक्टर क्षेत्र हळद लागवड करता येते. या यंत्र म्हणजे ऑटोमॅटिक सरी बी पडते, आपलं बेणं लागवड होते, माती पडते वरून त्याच्यामध्ये. हे बघा व्हिडिओ त्याचा.
हे टाकले मस्त हळद ट्रॉलीमध्ये. हे बेड बी पडतंय, सर्व ऑटोमॅटिक हळद बी लागवड होते. योग्य अंतर, जसं आपल्याला अंतर पाहिजे त्या अंतरावर लागवड होते हळदीची. ट्रॅक्टर चलित कांदा बी पेरणी यंत्र 45 व त्यापेक्षा जास्त अश्वशक्तीच्या ट्रॅक्टरने चालविता येते. या यंत्राने कांदा व कोथिंबीर बियाची पेरणी केली जाते. म्हणजे कांदा बी करू शकता, कोथिंबीर बी करू शकता. या जवळपास हे कांद्याचं म्हणजे नाशिक या भागामध्ये जरा जास्तच आहे. या यंत्रामुळे एका दिवसात 1.5 ते 2 हेक्टर क्षेत्र कांदा पेरणी केली जाते. हे बघा, हे कांदा टाकायचं, बियाणं टाकायचं. हे बघा, योग्यरीत्याने पेरणी होते. जसं की आपल्याला रोप टाका, हे करा, ते करा, त्याच्या आधी हे डायरेक्ट आपलं पेरून निघतंय. स्वयंचलित पावसाळी कांदा रोप लागवड यंत्र. आता रोप लागवड यंत्र हे नवीन निघालेलं आहे. नवीन विकसित झालेले रोप लागवड यंत्र या यंत्राद्वारे कांदा तसेच पॅडी भात लागवड सुद्धा करू शकतो या यंत्राने. यामध्ये दोन रोपातील अंतर समान ठेवू शकतो व मजुरांची व वेळेची बचत होते. आता कांदा लावणं म्हणले की मजूर भरपूर दहा चिखलात राहा, लावा रे, हे करा रे. भाताचं तर बघायचंच काम नाही. जवळपास भंडारा, चंद्रपूर या भागामध्ये कमी क्षेत्रावरच जास्त त्याच्यामध्ये पाणी वगैरे त्याच्यामध्ये लावा थोड्या थोड्या जाग्यावर. त्याच्यामुळे हे यंत्र एक चांगलं आहे, बघू शकता हे बघा, मस्त लागवड चालली, ऑटोमॅटिक लागवड आहे. समान अंतर ठेवू शकतो, पाहिजे तेवढं अंतर ठेवू शकतो, कमी जास्त करू शकतो आपण. ट्रॅक्टर चलित सेमी ऑटोमॅटिक बटाटा लागवड, हळदीसारखंच हे बटाटा लागवड यंत्र आहे. 35 व त्यापेक्षा जास्त अश्वशक्तीच्या ट्रॅक्टरने चालविता येते. मनुष्यचलित लागवडीपेक्षा एक समान वाढ व परिपक्वता सुनिश्चित होत असल्याने उत्पादनात वाढ होते. म्हणजे योग्य लावणी होती, म्हणजे जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच लागवड होती. बटाट्याची लागवड कार्यक्षम, जलद व कमी खर्चात होती. म्हणजे आपल्याला इकडं खर्च मजूर लावणं, हे करणं, मजुरांची बचत होती, त्याच्यामुळे कमी खर्चात शक्य होतं हे लागवड करणं. मस्त टाकत चाललेत. हे बघा, सरी पाडून त्याच्यावर ऑटोमॅटिक माती टाकून झाकून टाकते ते. दोन्ही पण काम एकाच वेळेस ट्रॅक्टर करते. ट्रॅक्टर चलित ऊस लागवड यंत्र आता जवळपास आपल्या भागामध्ये तुरळक ठिकाणी बघायला मिळालं. 45 व त्यापेक्षा जास्त अश्वशक्तीच्या ट्रॅक्टरने चालविता येते. या यंत्रामुळे एका दिवसात 1.5 ते 2 हेक्टर क्षेत्र ऊस लागवड करता येते. या यंत्राने सपाट जमिनीमध्ये 2 रिजरच्या साहाय्याने सऱ्या पाडणे, अखंड ऊसाचे तुकडे करून बेणे सरीत पाडणे, बेण्यावर माती पसरणे, दाणेदार खते पेरून देणे, रोलरच्या मदतीने माती दाबणे व इतर कामे एकाच वेळीस केली जातात. म्हणजे आपण बेड पाडतो, बेड पाडावं लागतंय आपल्याला आधी, पण हे काय करताय एकाच वेळेस बेड रेजरच्या साहाय्याने बेड पाडताय, ऊसाचे अखंड तुकडे करतात. म्हणजे आपण आधी जर केलं तर आपल्याला मजूर लागतात, बेणं तोडा रे, त्याची बीज प्रक्रिया करा, त्यानंतर मजूर लावा, त्यानंतर लागवड करा, हे सर्व कामं एकाच वेळेस करून जाते. हे बघा, अखंड ऊस ऑटोमॅटिक तुटतं, जेवढ्या अंतरावर पाहिजे तेवढ्या अंतरावर सोडल्या जाते आपल्याला. हे बघा, सऱ्या पाडला. काही काही शेतकरी अंतर कमी जास्त करतात, त्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. ट्रॅक्टर चलित ऊस रोपे पुनर्लागवड यंत्र आता 45 व त्यापेक्षा जास्त अश्वशक्तीच्या ट्रॅक्टरने चालविता येते. या यंत्रामुळे एका दिवसामध्ये 2.75 ते 3 हेक्टर क्षेत्र ऊस रोपांची पुनर्लागवड करता येते. या यंत्राच्या रोप ते रोप व ओळी ते ओळी अंतर अनुक्रमे 600 मिलीमीटर आणि 1500 मिमी राहते. पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत या यंत्रामुळे खर्चामध्ये मोठी मोठी बचत होते. आणि जसं सांगितलं की मजुराची संख्या कमी लागते. हे आता न्यूमॅटिक म्हणजे नवीन यंत्र तंत्रज्ञान निघालेले आहे. अधिक माहितीसाठी या आमच्या शेतकरी सहायता क्रमांकावर कॉल करा. काही अडचण आली तर हा नंबर आहे.